तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रावर अनुदान या प्रकल्पास मान्यता देणारा GR आलेला आहे. तर या GRमधून आपण पाहणार आहोत या मान्यतेविषयीची काय माहिती आहे व किती निधी हा उपलब्ध झालेला असून वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी किती मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. या सर्व विषयांची माहिती आज आपण या GRमधून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR. या GRमधून आपण ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्प या प्रकल्पाविषयीचे तीन महत्त्वाचे मुद्दे या शासन निर्णयामधून पाहणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पास देण्यात येणारी रक्कम, त्याचबरोबर या प्रकल्पासाठी देण्यात आलेली मुदतवाढ, त्याचबरोबर या प्रकल्पास देण्यात आलेली जी प्रशासकीय मान्यता आहे त्याविषयीची काय माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या GRचा विषय इथे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत आणि हा GR दिनांक 16/7/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही या GRची प्रस्तावना पाहू शकता. प्रस्तावना झाल्याच्या नंतर यावर निघालेला जो शासन निर्णय आहे तो येथे देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामधील माहिती आपण पाहूयात. तर माननीय प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजने अंतर्गत राज्यस्तरीय मंजुरी समितीचे दिनांक 26/5/2025 रोजीचे इतिवृत्तीनुसार ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी रुपये 232 कोटी 43 लक्ष तरतूद करून प्रकल्पास सन 2025-26 करिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्रकल्पास 2025-26 करिता मुदतवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यास अनुसरून साखर आयुक्त पुणे यांनी प्रस्तावित केल्यानुसार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये ऊस तोडणी यंत्रांना अनुदान देण्याबाबत रुपये 232 कोटी 43 लक्ष इतक्या रकमेच्या प्रकल्पास मुदतवाढ व प्रशासकीय मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता जी अनुदानाची रक्कम आहे ती असणार आहे 232 कोटी व जी मुदतवाढ आहे ती देखील या शासन निर्णयाने देण्यात आलेली आहे आणि जी मुदतवाढ आहे ती पुढे आपण पाहणारच आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मात्र केंद्र शासनाच्या दिनांक 21/4/2025च्या पत्रातील निर्देशानुसार फर्स्ट कम फर्स्ट सर्वे पद्धतीने लाभार्थी निवड करणे बाबत कृषी विभागाने महाDBT बाबत धोरण स्वीकारलेले आहे. त्याचप्रमाणे ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी देखील सदर धोरण हे अंगीकारण्यात यावे. म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्वे म्हणजेच प्रथम लाभार्थ्यास प्रथम प्राधान्य अशा प्रकारची जी पद्धत महाDBTवर राबवली जाते तेच धोरण सेम या प्रकल्पासाठी देखील राबवण्यात येणार आहे आणि तशा प्रकारचे धोरण हे अंगीकारण्यात यावे अशा प्रकारचे निर्देश देखील या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. तर नमूद करण्यात येते की सदर प्रकल्पाचा मूळ मंजुरी कालावधी, आता जो मुदतवाढ देण्यात आलेली आहे त्याविषयीची सविस्तर माहिती या टप्प्यात आहे. तर जो सदर प्रकल्प आहे यास मूळ मंजुरी देण्याचा कालावधी हा सन 2022-23 व सन 2023-24 असा 2 वर्षाचा होता.
त्यास सन 2024-25साठी एक वर्षाकरिता आणि तदनंतर पुन्हा सन 2025-26 या एक वर्षाकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच मूळ 2 वर्षाचा प्रकल्प पूर्ण करावयास एकूण 4 वर्ष कालावधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील सदर प्रकल्पास कोणताही मुदतवाढ देण्यात येणार नाही. तर सदर प्रकल्प हा कोणत्याही परिस्थितीत विद्यमान आर्थिक वर्षात पूर्ण करण्याची दक्षता साखर आयुक्त पुणे यांनी घ्यावी. तर आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामधून आपण जे मुद्दे पाहणार आहोत, या मुद्द्यामधून पहिला मुद्दा असा होता, ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पास रक्कम, ती रक्कम आहे 232 कोटी 43 लक्ष. त्याचबरोबर जी मुदतवाढ देण्यात आलेली आहे ती मुदतवाढ आहे 2024, सॉरी, 2025-26 आणि जी मान्यता आहे ती मान्यता देखील या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. तर अशा सर्व प्रकारची माहिती आपण या GRमधून सविस्तर पाहिलेली आहे. तर ही होती माहिती ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत याविषयीची.